कल्याण नगर परिसरातील मोकळ्या मैदानात एका तरुणाचं दगडाने ठेचून खूण करण्याची धक्कादायक घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली विनायक काम एकोणतीस कल्याण नगर भाग एक मूळ जामगाव तालुका मोहळ जिल्हा सोलापूर असे त्या तरुणाचे नाव आहे घटनेची खबर मिळताच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी धाव घेतली प्राथमिक माहितीनुसार सदरची ही मध्यरात्री नंतर घडली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे हा प्रकार नेमका कोणत्या कारणामुळे झाला असावा याचा पोलीस शोध घेत आहेत घटनास्थळी फॅरेनिस्टेड लॅब श्वान पथकासह पाचारण करण्यात आले आहे घटनास्थळवरचं पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू आहे सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरघे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड यांच्यासह पोलीस पथकाकडून शोध सुरू आहे एक जुलैपासून आय पी सी तीनशे दोन ऐवजी बी एन एस कलम एकशे तीन अन्वे गुन्हा नोंद होईल असे पोलिसांकडून सांगण्यात आले